झाडाला मार निंबाराच्या.
तर इथे बघा मित्रांनो, आपण काढलेली आहेत सुंदर अशी रांगोळी. तर तुम्हाला मी दाखवत आहे रांगोळी, सकाळी मी काढलेली होती. तर हे बघा, मी इथे सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी रांगोळी मला नक्की सांगा. हे बघा, वाजले आहेत 4 आणि आता आम्ही चालू आहोत रामाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. पण त्यापूर्वी जे कामे आहेत ते पण करणे खूपच गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही इथे बघू शकता माझ्या ह्या ज्या गाई पण आहेत, मी त्यांना इथे खाण्यासाठी टाकून दिलेलं आहेत. ह्या बघा, ह्या माझ्या मागे आहेत वासऱ्या. तर मी ह्या कालवडींना पण खायला टाकून दिलेलं आहेत. आणि हे बघा, इकडे ज्या गाई पण आहेत त्या गायींना पण मी खायला टाकलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं सर्व ज्या गायी आहेत त्या अगदी व्यवस्थित खात आहेत. आणि मग आता आपण चाललो आहोत मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर चला तर मग तुम्ही पण म्हणजे माझ्यासोबत तुमचे पण दर्शन होणार आहेत मंदिरामध्ये गेल्यानंतर. चला तर आपण मग दर्शन करण्यासाठी जाऊयात. तर हे बघा, आपण इथे आलेलो आहोत रामाच्या मंदिरामध्ये. तर आपण इथे आता दर्शन करून घेऊयात. हे बघा, अगदी असं प्रसन्न वाटत आहेत मंदिरामध्ये आल्यावरती. इथे आतमध्ये जे इतर भाविक होते त्यांचं दर्शन चालू होतं. तर मग म्हटलं आपण त्यांचं दर्शन झालं की नंतर आपण त्यांच्यानंतर दर्शन करूयात. तर त्यामुळे थोड्या वेळ मी इथे बाहेरच थांबलेली आहेत आणि मग नंतर आपण दर्शन घेऊयात. हे बघा, आता त्या साईडला चाललेले आहेत, त्यांचे दर्शन करून झालेले आहेत आणि आता आपण आतमध्ये जाऊन देवाचे दर्शन करून घेऊयात. तर हे बघा, तर इथे ना अगदी देवाचं जे रूप आहेत ना आज अगदी असं, कारण की मंदिर पण खूपच भारी सजवलेलं होतं आणि अगदी असं प्रसन्न असं वाटत होतं. आणि इथे संध्याकाळी ह्या मंदिरामध्ये एक रथ निघणार आहेत रामाचा, राम लक्ष्मण सीतेचा. आणि नंतर इथे जे प्रसादाचा कार्यक्रम पण संध्याकाळी होणार आहेत. तर थोडं आमच्या घरापासूनही दूर आहेत, तर ते काय येणं होणार नाही. तर मग आम्ही इथे दुपारीच दर्शन करण्यासाठी मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर हे बघा, खूप छान पद्धतीनं आमचं इथे दर्शन झालेलं आहेत. आणि असं मंदिरामध्ये आलं ना तर मन अगदी प्रसन्न वाटतं आणि असं वाटतं की थोड्या वेळ इथंच बसावं. आणि हो, दुसरी एक गोष्ट, कुठे पण मंदिरामध्ये जर गेलं ना थोड्या वेळ मंदिरामध्ये बसणं चांगलं असतं. तर मी कुठे पण मंदिरामध्ये जर गेली तर थोड्या वेळ देवासमोर 5-10 मिनिट वेळेत वेळ काढून 5-10 मिनिट आपण मंदिरामध्ये बसूयात. आणि हे बघा मित्रांनो, इथे मंदिरातलं जे वातावरण आहेत ना ते अगदी प्रसन्न असं वाटत होतं. आणि मंदिराची इतक्या चांगल्या प्रकारे सजावट केलेली होती ना की मंदिराला फुलांच्या माळा किंवा केळीचे पानं, खांबांना पण केळीच्या फांद्या बांधलेल्या आहेत आणि फुगे फुगवलेले आहेत, रांगोळ्या खूप छान प्रकारे रांगोळी पण काढलेली आणि अगदी प्रसन्न असं मंदिरामध्ये वाटत होतं. आणि हे बघा, इथेच सोयाबीनचं पण दुकान होतं. तर सोयाबीनचा भाव काय आहे हा विचारण्यासाठी आम्ही इथे थोडा वेळ थांबलेलो होतो. आणि आता आपण जाऊयात शंकराच्या मंदिरामध्ये.
आणि हे बघा मित्रांनो,
मित्रांनो, आम्ही इथे आलेलो आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि हे मंदिर जे आहेत ना ते आमच्या नदीच्या अगदी कडेलाच आहेत आणि हे नवीनच मंदिर बांधलेलं आहे. एक वर्ष झाले असेल या मंदिरला बांधून. आणि इथे पण आल्यावरती खूप प्रसन्न असं वाटतं आणि खूपच भारी मंदिर आहे, कारण की इथे आज सोमवार पण आहेत आणि म्हणजे सोमवारच्या दिवशी, स्पेशली सोमवारच्या दिवशी इथे फारच जास्त गर्दी असते भाविकांची.
इकडं झाडांमध्ये चांगली. होय, झाडांमध्ये चांगली.
आणि हे बघा, दर सोमवारी इथे जे भाविक आहेत आजूबाजूचे ते असे मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. आणि आज तर खूपच गर्दी आहेत काही. आणि दुसरं एक आहे, तिथे फोटोशूट करण्यासाठी खूपच चांगला पॉईंट आहे, म्हणजे देवाचं दर्शन पण होतं लोकांचं आणि ते इथे येऊन फोटोशूट पण करतात. तर हे बघा, खूपच छान अशी मूर्ती आहेत महादेवाची. आणि इथे आलं का आणि नदी आहे एका साईडला, नदीला पाणी आहेत आणि नदीच्या किनाऱ्यावरतीही हे जे मंदिर आहेत ना तर खूपच इथे प्रसन्न असं वाटत आहे. तर हे बघा, मी इथे दर्शन करत आहेत आता शंकर भगवानचे. आणि नंतर मग आपण जाऊयात थोडंसं बाहेर फिरूयात, कारण की इथे मी गेली म्हणजे जेव्हा हे मंदिर काम चालू होतं ना तर तेव्हा आम्ही इथे आलेलो होतो. त्याच्यानंतर इथे काही आलोच नाही आणि आता येऊन बघितलं तर खूपच छान झालेलं आहे. म्हणजे याचं फायनली आता काम पूर्ण झालेलं आहे ना. तर हे बघा इथे ही दीदी जी आहे ती मला प्रसाद देत आहेत, तर आपण प्रसाद पण खाऊयात. आणि हे बघा खूपच छान असं वातावरण आहे आणि मंदिरच इतकं छान बांधलेलं आहेत ना, तर मग भाविक इथे येतातच.
हो ना, इकडं पाहून ना बरोबर. उंच उंच चमकत ना.
हे बघा खूपच छान असं मंदिरामध्ये वाटत आहे.
सूर्य चमकतो ना. कशी फोटो काढायचे का?
नमस्ते मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजचा दिवस खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि आज आहे दिवाळी. म्हणजे तुम्ही म्हणशाल आज दिवाळी कसली, तर प्रत्येकाला माहिती आहे की आज प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळी साजरी होणार आहे. तर माझ्या पण येथे म्हणजे माझ्या सगळ्यांची दिवाळी आहेत. तर दिवाळी म्हणजे प्रत्येकाला माहितीच की आज आपल्या अयोध्येमध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा आहेत. तर आपण पण त्यानिमित्ताने दिवाळी सण हा साजरा करणार आहोत. तर अशा पद्धतीनं आज संध्याकाळी पुरणपोळी किंवा घरामध्ये काही गोडधोड किंवा तुम्ही माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की काल मी लाडू केलेले होते. तर लाडू कुठला पण नैवेद्य जो आपण अगदी दिवाळीसारखा साजरा करणार आहोत आज. आणि आज दिवाळीसारखे संध्याकाळी आपल्या घरासमोर दिवे पेटवणार आहोत, तसेच फटाके फोडणार आहोत. तर सगळं जे आहे ते आज आपण सेम दिवाळीसारखं करणार आहोत. तर सगळ्यांना हा आजचा दिवस खूपच आनंदाचा जावो. चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला खूप सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक जरूर करा. आणि हे बघा इथे आपण आलेलो आहोत आमच्या जी नदी आहेत म्हणजे नदीच्याच पुलावरती आणि आम्ही महादेवाचं दर्शन आणि रामाचे दर्शन आहे ते करून आलेलो आहोत. आणि आता इकडे आलो आहोत, म्हटलं थोडंसं फोटोशूट करूयात. आणि इकडच्या साईडला जो आहेत ना तो जुना आमचा पूल आहेत. हा जो हायवे आहेत ना त्या साईडला तो नवीन हायवे झालेला आहे आणि तो हायवे आहेत नाशिक पुणा हायवे. आणि ह्या जुना जो हायवे आहेत ना आमचा रोड आहेत ना जो पूल आहे जुना सॉरी, तर त्या पुलावर लोकांची गर्दी नसते, तिथं गाड्या पण नसतात. तर अगदी इथे जे इथले आजूबाजूचे जे लोक आहेत ते व्यायाम करण्यासाठी येतात किंवा सकाळी वॉक करण्यासाठी पण येतात. तर इकडे गर्दी नसते, इथे फोटोशूट पण करतात जे आजूबाजूचे आहेत जे पब्लिक. आणि इथे त्या साईडना जो नवीन पूल आहे तो पूल आता चालू आहे, कारण की हा जो जुना पूल आहे ना, ह्या पुलाला साधारण 100 वर्षाच्या म्हणजे 100 वर्ष होऊन पण गेलेले असतील, खूपच जुना होता. त्याच्यामुळे मग तो नवीन पूल तिकडे बांधलेला आहे. कारण की हा जो नाशिक पुणा हायवे आहेत ना, हा खूप जास्त प्रमाणात चालतो आणि याच्यात खूप जास्त प्रमाणात त्याच्यावर गाड्या चालतात, त्याच्यामुळे मग त्या साईडनं नवीन बनवलेला आहेत. आणि आमचा जो नाशिक पुणा हायवे आहेत ना, तो रस्ता पण खूपच अरुंद झालेला आहे आणि त्याचं आत्ताच 2 वर्षापूर्वी काम झालेलं आहे, 2-3 वर्षापूर्वी. आता इथे बघू शकता, तिथे खूपच मोकळी अशी एकदम व्यवस्थित जागा आहे. तर आम्ही इकडे आलो आहोत फोटो काढण्यासाठी. तर इथे मी, माझे मिस्टर, आम्ही दोघं आहोत आणि माझे मुलं जे आहेत ते क्लासला गेलेले होते, म्हणून त्यांना काही मी सोबत आणलेलं नाही आहेत. आणि अगदी व्यवस्थित आमचं असं रामाचं किंवा महादेवाचं दर्शन अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आणि आम्ही थोडंसं फोटोशूट करून नंतर घरी पण जाणार आहोत. आणि हे बघा, इथे पाठीमागे माझ्या आहेत नदी.